क्षेत्रातील एक नाव कीर्ती कळस यांच्या शुभहस्ते कुस्तीची सुरुवात झालेली आहे.
पप्पू
सौरभ शिंगाडे पिंपरी चिंचवड लाल कास्टूम, दर्शन चव्हाण निळा कास्टूम तयार.
पप्पू कुस्ती सुरू कर. वजनाला सेटअप हवाय तिकडं, असं कोणी आकड्यावर घेऊ नका. व्यासपीठावर येणारे सन्माननीय पाहुणे फक्त.
सौरभ शिंगाडे पिंपरी चिंचवड लाल कास्टूम, दर्शन चव्हाण.
काल वजन दिलेल्या सर्व कुस्तीगिरांना किटचे वाटप केले जाईल, पण ते दुपारी 1 नंतर. आज आत्ता फक्त आज ज्यांची वजन आहेत त्यांना किट दिली जाईल. काल वजने दिलेल्या पैलवानांना दुपारी 1 नंतर किटचे वितरण केले जाईल.
चालू कुस्तीनंतर सौरभ शिंगाडे पिंपरी चिंचवड आणि दर्शन चव्हाण कोल्हापूर पैलवान तयार आहे.
विशाल सुरवशे रेड कास्ट्यूम आणि रोहित पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्ट्यूम ही रिपॅचेची कुस्ती 10 मिनिटांबरोबर होईल.
बाबा एकच आकडा चालवणार आहोत कडेचा. हा आकडा आता आपण बंद करतोय. MAHAKHELSPORTS सेटअप वजनाला जाऊ दे इथला. हा गादी आखाडा बंद. विश्रांतीच्या कालावधीनं पलीकडच्या मॅटरवर फक्त कुस्त्या होती. आहे का आता पहिलवान? हा घ्या पटकन.
आतमध्ये फक्त खेळाडू येतील जे प्रॉपर किटमध्ये असतील.
2 नंबर मॅटलाच कुस्ती होईल. विशाल सुरवशे सोलापूर रेड कास्ट्यूम आणि रोहित पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्ट्यूम रिपॅचेस राऊंड.
86 किलो सेमीफायनल प्रेक्षणीय लढत मात्यागड क्रमांक 2 वरती चालू आहे. सुनील जाधव सोलापूर लालपट्टीमधला आणि हनुमंतपुरी धाराशिव निळ्या पट्टीमधला.
विशाल सुरवशे रेड काशो. रोहित पाटील हातवर करा.
सर्व खेळाडूंनी इकडे लक्ष द्यायचे. हॅलो, हॅलो.
अजय, सेटअप जाऊ द्या लवकर, आपल्याला उशीर होईल वजनाला. सेटअप लवकर जाऊ द्या. माती आखाडा संपलाय, मी बसलोय, हाही आखाडा संपतोय आता, कार्यक्रम इथला संपतोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये हनुमंतपुरी धाराशिव नळेपट्टी विजयी झालेला आहे. 86 किलो माती विभाग सेमीफायनल लढत होती. सायंकाळच्या सत्रामध्ये आपल्याला फायनल लढत पाहायला मिळणार आहे.
भुजबळ सर.
हनुमंतपुरी आणि चंद्रशेखर गवळे अशी फायनलची लढत होणार आहे. कुस्तीत कुस्ती आणि दोस्तीत दोस्ती पाहायला मिळत आहे. दोघंही लढलेत आणि पुन्हा एका ठिकाणी बसले, हे फक्त चित्र कुस्तीमध्ये पाहायला मिळतं.
संपलेल्या कुस्तीमध्ये.